बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण 19वे. लातूरला सकाळी सकाळी क्रीडा संकुलावर फिरताना एके दिवशी श्री माखणे यांची भेट झाली. मला म्हणाले, सर काय म्हणते निलंगा, चांगलं काम आहे तुमचं. जीव धोक्यात घालून कॉपीमुक्त अभियान जोरात राबवतात. आम्ही नेहमी पेपरला वाचता हो. कसला धोका आलाय, कोण खाणार आहे आपल्याला? नाही सर, एवढं सोपं नाही. शाळाही खूप चांगली झाली आहे. वरून चांगली दिसते. आत्ता कुठे सेमी इंग्रजी चालू केली आहे, हळूहळू गुणवत्ता वाढेल. सर खूप काम झाले आहे तिथं. 5 वर्ष झाली ना? हो. या आता भाद्याला. नाही, बरं आहे आपलं. सर, हा विषय काढायचं कारण की श्री वाडीकर नावाचे सहकारी शिक्षक आहेत. काय माहीत नाही त्यांच्यावर काय परिणाम झालाय, पण ते बऱ्याच महिन्यांपासून शाळाच करत नाहीत. बदलीही करून दुसरीकडे जात नाहीत. जागाही रिकामी होत नाही. तुम्ही दोघांनी आपापसात बदली केली तर त्यांना तिकडे त्यांचे गाव जवळ पडेल. शेती आहे त्यांची गावाकडे, बघतील ते, आणि तुम्हालाही थोडं जवळ होईल. मनात विचार केला. निलंग्याने तसे खूप अनुभव दिले. राज्य शासनाचा शिक्षक पुरस्कारही मिळाला. पण आता संघर्ष जास्त झाला. शत्रू बरेच निर्माण झाले. सरळ शिक्षक म्हणून राहावे. चालतंय, येतो भाद्याला. अंतराचा विचार केला तर थोडा फरक पडतो, पण आता नोकरीचा शेवटचा काळ शांतपणे काढू. मी म्हणालो, बोलवतो त्या वाडीकरला. बोलवा बोलवा बोलवा. फोन करताच ते 5-10 मिनिटात हजर झाले. चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी त्यांनी बदलीचा अर्ज आणला. दोघांनीही सह्या केल्या. आठवडाभराने आपापसात बदल्या झाल्या. कार्यमुक्त होताना तिथला प्रभार श्री खरटमोल यांना देण्यासाठी संपर्क साधला असता ते म्हणाले, नका मला, माझी इच्छा नाही. शाळेतला तो उपद्व्यापी नग तुम्हाला माहीत आहे. तुमच्यासारखा संघर्ष शक्य नाही मला. आता काय संघर्ष? रस्ता रुळाय चांगला, त्या रस्त्यानं जायचं आहे फक्त. काही पण करा, पण मला नकोच.
त्यांची इच्छाच दिसेना. श्री वाडीकरला मी रुजू करून घेतलं. त्यांना तात्पुरता पदभार दिला आणि त्यांच्या सहीने मी कार्यमुक्त झालो. पण तिथेही नंतर वाडीकरने नियमित नोकरी केलीच नाही. शेवटी श्री खरटमोल यांनाच ती प्रशाला सांभाळावी लागली. लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातील भादा या गावी गेलो. तसा गतवर्षी माझ्या रेणापूरच्या भाच्याच्या लग्नाला इथे आलो होतो. इथलीच मुलगी केली होती. नंतर भाचीला पण इथे दिले होते. इथे तशी आमची चुलत चुलत भावकी राहते. 2 वर्षांपूर्वी या शाळेतल्या एका कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलोही होतो. श्री नागपुरे इथे प्रभारी मुख्याध्यापक होते. मला रुजू करून घेताना म्हणाले, मीही सर तुमच्या गावाजवळच्या चिंचोलीचा. मी 5वीला होतो तेव्हा तुमच्या हस्ते साक्षरता अभियानात प्रमाणपत्र मिळालं होतं. हे ऐकून बरं वाटलं. गावाजवळचे भेटले म्हणजे अनोळखी भागातही सारा शिवार ओळखीचा वाटतो. अजून 8-10 दिवसांनी शाळा सुरू होणार होती. इथे जिल्हा परिषदेच्या 2 माध्यमिक शाळा आहेत, एक मुलांची आणि दुसरी मुलींची. माझी मुलींच्या प्रशालेत बदली झाली होती. बहीण भावासारख्या हातात हात घालून दोन्ही प्रशाला एकाच मैदानात शेजारी शेजारी भरतात. एके दिवशी सायंकाळी जिल्हा परिषदेचा एक लिपिक भेटताच मला म्हणाला, सर, परवा जिल्हा परिषदेला तुमच्या विरोधात भाद्याची काही माणसं आली होती. त्यात बहुतेक सरपंच, उपसरपंच, शालेय समितीचे अध्यक्ष आणि अजून दुसरे दोघे तिघेजण होते. तुमची बदली करा म्हणत होते. माझ्या विरोधात नसतील हो, भाद्यातले तर नक्कीच नसतील. त्या गावी जाऊनच मला आठवडाही झाला नाही. तिथलेच पुढारी होते, 2-3 वेळा आले होते. त्यांनी तसा तक्रारी अर्जही दिला आहे. मग काय म्हणाले अधिकारी? काय म्हणतात हो? CEO Shri Dinkar Jagdale सरांनीच त्यांना विचारलं की भारत सातपुते यांची ओळख आहे का? ते नाही म्हणाले. मग सर त्यांना म्हणाले, त्यांचे काम चांगले आहे, आताही सर्व शिक्षा अभियानात त्यांचा सल्ला घेतात. 4-6 महिने बघा आणि मग कामाचे नसतील तर पुन्हा तक्रार घेऊन या. मग पुढे काय झालं? काय होतंय हो, गेले माघारी. पण एक सांगू, तुमची आणि गाववाल्यांची ओळख ना पाळख, मग या उचापती शाळेतलाच एखादा शिक्षक करत असेल ना? जाऊ द्या, असं म्हणून तो विषय मी टाळला, कारण हे ऐकताना मला संताप येत होता. त्याच दिवशी एक फोन आला. सर ओळखले का? नाही, मी बाबा बोलतो, मुलांच्या प्रशालेत शिक्षक आहे. बरं बोला. कन्या शाळेला आलात बरे झाले, चांगला माणूस आला. मी सध्या दवाखान्यात आहे, 2-3 दिवसानंतर भेटतो. पण तुमच्या विरोधात आल्या आल्या सुरू झाले बघा. त्या खुर्चीचा उद्योगच हा आहे. तोंडावर तर फार गोड बोलणार आणि पाठीमागं हा खेळ खेळणार.
आठवडाभर माझ्या विरोधात हा खेळ चालू होता. ती मंडळी आमदार, पदाधिकारी यांनाही भेटली, पण तेच उत्तर मिळाल्याचं कळालं. योगायोगाने फिरायला गेल्या सायंकाळी श्री माखणे यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्हाला काय कळाले का? कानावर आलंय, पण कितीही पटकून राहिले तरी तुमचे नुकसान होणार नाही. अहो सर, हा पोरखेळ बरा आहे का? मला तिथे नोकरी करायची आहे. सुरुवातच माझ्याबद्दल अशी झाली तर माझी काय प्रतिमा राहील? जाऊ द्या, जाऊ द्या हो, जास्त मनाला लावून घेऊ नका. मी उपसरपंचांना फोन करतो, आपण त्यांची भेट घेऊ. त्यांनी त्यांना फोन लावला. योगायोगाने ते जवळच्या चौकातच होते. तिथे गेलो. इतक्यात तिथे मोरे गुरुजी भेटले. ते म्हणाले, भारतराव, तुमचं स्वागत आहे. तुम्ही करून काय उपयोग, या भादेकर मंडळींनी केलं पाहिजे ना. अहो, हे उपसरपंच श्री बालाजी शिंदे माझे भाचे आहेत. त्यांना कालच म्हणालो की सातपुते थोडा फटका असला तरी मनातून निर्मळ आहे, शाळेचे चांगलंच होईल. मोरे गुरुजी बोलत होते. इतक्यात उपसरपंच म्हणाले, आता झालं गेलं विसरून जावा, तुम्ही कामाला लागा. शेवटी आमचं चाललं नाही, कारण जिल्ह्याला यंत्रणा तुमच्या बाजूने आहे, तुम्हाला ते चांगले ओळखतात. शाळा 2 दिवसावर आली. वरिष्ठांच्या लेखी सूचनेनुसार एक दिवस अगोदरच शालेय समितीची बैठक आयोजित केली होती. शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सरपंच हजर होते. ते खुर्च्यावर बसले होते. बाकी सर्व सहकारी खाली अंतरलेल्या अपुऱ्या सतरंजीवर बसले होते. एवढ्यांसाठी शाळेत खुर्च्या नसाव्यात. बैठकीत अनेक विषयावर चर्चा झाली. मध्येच लहान चेहरा करून मुख्याध्यापक श्री नागपुरे म्हणाले, श्री सातपुते सर नव्याने उपस्थित झालेले आहेत. ते ज्येष्ठ आहेत. आता शाळेचा प्रभार त्यांनी मागणी केल्यास त्यांच्याकडे जाईल. सारखा सारखा मुख्याध्यापक बदलणे बरे नाही, अध्यक्ष म्हणाले. तो प्रशासनाचा भाग आहे, हा काय आजचा विषय होत नाही. पंचायत समिती सदस्य श्री पद्माकर चिंचोलकर म्हणाले. बैठक संपली. हे मुख्याध्यापक विरोधात असे वातावरण निर्माण करून सहानुभूती मिळवत होते. माझ्या डोक्यात शांत जगावे, 4 तास शिकवावे, 4 पुस्तके लिहावीत, पण इथे वेगळेच वातावरण बनत होते. शाळेतलेही काही जण म्हणाले, सर तुम्ही मुख्याध्यापक व्हा, शाळा बरी होईल.
आता बरी नाही का? <laughs> न बोललेलंच बरं. बघूया उद्याचं काय सांगू. या भागात नोकरी केलेले एक शिक्षक भेटताच मला म्हणाले, इकडे बदली झाली? हो, रुजू पण झालो. नशीब फुटले तुमचे. कसे काय? गाव लई खराब हो. असं नसतंय, 12 महिने राजकारण. मला काय देणं घेणं नाही, सहज म्हणालो. गाव कोणतंच खराब नसतं. आपण आपलं कर्तव्य चोख बजवावं लागतं. आपली नोकरी मुलांसाठी. बरोबर आहे तुमचं. शाळा सुरू झाली. कार्यालयाच्या खिडक्या, एका वर्गाचा दरवाजा सुट्टीत कोणीतरी तोडलेला होता. प्रत्येक सुट्टीत हे घडायचं म्हणे. मुख्याध्यापकाने सुतारला बोलावून ते दुरुस्त करून घेतले. माझ्या गाडीत चौघे येऊ लागले. रोज शाळेतले सहकारी हत्ते सर म्हणायचे, भारतराव तुम्ही मुख्याध्यापक व्हावो, आम्ही ज्येष्ठ असलो तरी नको म्हणून लिहून देतो व तुम्हाला खुर्चीवर बसवतो. <laughs> नाही हो, हे बरं चाललंय. उगी वाटतंय. काय झालं? हळूहळू कळल तुम्हाला. कळल तेव्हा बघू. अहो हा माझा सोयराच, पण लई राजकारण करणार. गावातले दोनच सोयरे हाताशी धरून हा शिक्षकांना त्रास देतो. आलेल्या पैशाच्या पावत्या तेवढ्या काळजीने लावणार. शाळा अनुदान, दुरुस्ती अनुदानाची वाट लावली. बघा तुम्ही, खोटे असेल तर मला बोला. अहो एकदा तर शाळेचे सामान माझ्या गाडीत फुक्कट आणून पावती लावली. जाऊ द्या, झालं गेलं. मी म्हणालो. त्या शाळेतूनही बाबा सारखा म्हणायचा, सर मुख्याध्यापक तिकडला तर पैसा हंतयच, पण इकडलाही पैसा अध्यक्षांच्या नावावर सांगून घेतय. काहीही झाले तरी ते मला समोर तरी सन्मान देत होते. माझ्यासमोर अजून ते कधी मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसले नव्हते. पण काही बाबी खटकायच्या. त्या म्हणजे दोन्ही शाळेत मुलांची अनुपस्थिती जास्त असायची. दुपारी मुलं कमी असायची. शालेय पोषण आहाराचा दर्जा नाही. हजर असल्यांपैकी बरीचशी मुलं तो आहार घेत नव्हती. शाळेच्या मैदानातून हातात डबडे घेऊन लोक संडासला जायचे. शाळेच्या संरक्षण भिंतीला 2-3 ठिकाणी मोठी भगदाडे पाडून वाटा केलेल्या. एकीकडे राष्ट्रगीत चालू आणि दुसरीकडे जवळच्याच गावात काही जण संडासाला बसलेले. एकदा सहकारी बाबा म्हणाले, सर माझ्या तर वर्गात बघा अंथरूण पांघरून आहे, ते दिवसभर सांभाळायचं काम माझ्याकडं.
कसं काय? असं काय म्हणजे बहुतेक रात्री इथे झोपतेत अंधारात, मग काय शाळा उजेडात वापरतात? शाळा सुटल्यावर अनेक बाबी अनेक जण सांगायचे, त्यांचे खरे असेल, पण मला वाटायचे की हे मला सांगणारे स्वतः का जाहीर विरोध करत नाहीत? या सर्व बाबींना मुख्याध्यापकच कसा जबाबदार? समाज महत्त्वाचा नाही का? एके दिवशी एक सहकारी म्हणाले, सर बरे आहे ना शाळा? हो, आवडली. तुम्हाला मोकळेपणानं सांगायचं तर तुमचा टिचा पाडलेला दिसतोय. म्हणजे भांडखोर आहात, पुढारपण करताय, शाळा करत नाहीत हा अपप्रचार करणारा गावातला नाही, शाळेतलाच मुख्याध्यापक आहे हे लक्षात आलं असेल. असू द्या, त्याचं त्याला लाख लाभ. हे म्हणताना आता मनात मात्र खुर्चीचा विचार घोळू लागला. काही ज्येष्ठ सहकाऱ्यांनी संमती लिहून दिली आणि आठवड्याभरात कन्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा पदभार आदेश येताच कामाला सुरुवात केली. शाळा सुटल्यावर गेट बाहेर निघालोच होतो तर समोरून JCB येत होती. ती उभी केली. म्हणालो, कोणत्या गावची? याच गावातली. अर्ध्या तासाचं काम आहे. शाळेच्या संरक्षण भिंतीला 2 ठिकाणी मोठ्या वाटा केल्यात, त्या बुजवून या. काय हरकत नाही. किती पैसे लागतील? अहो सर, शाळेसाठी काय, तुम्ही देताल ते. परत माघारी शाळेत वळलो. संरक्षण भिंतीला शेजारीच आतून एक खड्डा घेतला व तिथल्या खडक मातीने खरंच अर्ध्या तासात ते दोन्ही वाटा बंद करून टाकल्या. त्यांना 500 रुपये दिले. सर, शेजारचे शेतकरी भांडलेत ना? का हो? या शाळेतून त्यांच्या जाण्या येण्यासाठीचा नेहमीचा रस्ता आहे. बघू उद्याच्या उद्या. पण कोणी भांडायला आलं नाही. त्या खड्ड्यात नंतर फुलांचे फळांची झाडं लावून बोरजवळ त्याचा पुनर्भरण म्हणून उपयोग केला. एकदा सेविकेला सांगितलं की आता यापुढं रोज प्रत्येक वर्ग स्वच्छ झाडायचा आणि शाळेच्या आवारात कचरा घाण दिसता कामा नये. त्या दुसऱ्या प्रशालेचा सेवक तर शिक्षकांच्या सोबत येत असे. शाळा कधी स्वच्छ करणार? कधी कधी दिवसाच प्रयोगशाळेच्या टेबलावर झोपलेला दिसायचा. शालेय समितीचे अध्यक्ष लालू नाना शाळेत आले होते. हे शालेय समितीचे अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच शाळेत आले तर ते काही मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसत नव्हते. पण मुख्याध्यापकाच्या खुर्चीवरून उठून मी त्यांच्याजवळ दुसऱ्या खुर्चीवर बसत असे. अध्यक्ष म्हणाले, सर, दोन्ही शाळांचे वेळापत्रक व विषय शिक्षक एकत्रित केले तर?
चांगली कल्पना आहे. दोन वर्गाला चार विषय शिकवण्यापेक्षा एकच विषय दोन्हीकडच्या चार वर्गांना शिकवला तर शिकवणाऱ्यांची संकल्पना दृढ होऊन ज्ञान पक्के होईल व शाळेचा निकालही उंचावेल. लगेच आपण तिकडच्या बाईंना बोलवूया. जाऊ आपण तिकडे. त्या वर्गावर असतील तर बोलवू नका, नसतील तर इकडे बोलवा. सीव्हीकेने निरोप देताच बाई आल्या. आम्ही या विषयावर चर्चा केली. बघू, विचार करून 2 दिवसात सांगेन असं म्हणाल्या. त्यानंतर त्यांनी निर्णय मात्र सांगितला नाही. ते 2 दिवस उजाडले नाहीत. बहुतेक सहकाऱ्यांनी या निर्णयास विरोध केला असेल. अध्यक्षही थोडे नाराजच झाले. सांगू लागले, सहकार्यावर नियंत्रण नाही. दोघे तिघे वर्ग सोडून नेहमी कार्यालयात टप्पा लिहित बसतात. कोण कधीही येतंय, कधीही जातंय, शिस्तच नाही. लालू नाना बरंच काही सांगत होते. या सांगण्यामागे शाळेचे नुकसान होऊ नये एवढीच त्यांची इच्छा होती. 21 जूनसाठी योग दिनाचे नियोजन केले. सकाळी 6:30लाच मुलांना बोलावले. योग दिन चांगला झाला. पण या योग दिनामुळे माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. एक दिवस योग दिन का? रोज योगा का नाही? आपण शिकताना शिक्षक रोज पहाटे व्यायाम घेत होते ना, मग आता कुठे गेला आपल्यातला तो विद्यार्थी? नोकरीत पहिल्यांदा मुख्यालयी राहणारे मुख्याध्यापक श्री गुंजोटीकर आपणास लाभले ना, मग आपण का मुख्यालयी राहत नाहीत? आपली मुले शहरात शिकतात, नोकरीच्या गावी का आपली मुले त्या शाळेत नाहीत? भाषण तर परिवर्तनाचे करतात ना, वागण्यात परिवर्तन का नाही? सुदृढ शरीरात सुदृढ मन असतं हे वाक्य शाळेच्या भिंतीवर किती छान दिसतं ना. मग मुलांचे शरीर सुदृढ कोण करणार? आपले तरी शरीर सुदृढ आहे का? आपण मुख्यालयी राहिलो तर शहरात काय आभाळ कोसळणार आहे? आपलं बालपण खेड्यातच गेलं ना. भाषणात म्हणायचं की महात्मा गांधींचा खेड्याकडे चला हात होता नारा, पण आता तो कोणाला प्यारा? ही मुले आपली मुले नाहीत का? आता तर आपली मुले मोठी झाली, शिकली सवरली, क्षितिजाकडे झेपावली. मग आपण नोकरीच्या गावी का राहू नये? खेड्यात गैरसोय असते. आपल्या बालपणीपेक्षा तर खेडी आता बरी आहेत ना. जाण्या येण्याने आपले शरीर खिळखिळे होत नाही का? वेळ हा मौल्यवान आहे. मग जाण्या येण्यात किती वेळ जातो? आपल्या पोटाची गैरसोय होईल. खेड्यातल्या लोकांना पोट नाही?
नोकरीच्या गावात राहिल्यास गाव व शाळा किती जवळ येईल. खेड्यात करमत नाही, मुले शाळा आपली करमणूक नाही, असे शेकडो प्रश्न मनाला सतावत होते. नोकरीचे शेवटचे दिवस तरी गोड व्हावेत, बघता बघता आयुष्य जाईल, शिल्लक काय आठवणीच राहतील ना. खूप दिवस हा विचार मनात घोळत होता. पण निर्णय घेताना अनेक अडचणी येतील असे वाटायचे. मनात द्वंद्व चालू होतं. रोजचं वातावरण, घर, मित्र, गर्दी या चक्राचे मनावर जास्त राज्य होते. ते झुगारण्याचा प्रयत्न करत होतो. पहिलाच महिनाखेर होता. अर्ध्या दिवसाची रजा घेऊन मला तातडीने दुपारी जायचे होते. मी रजाही लिहिली. तर हे माझे मुख्याध्यापक म्हणाले, सर, रजा द्यायचं कारण नाही. महिनाखेर असल्याने थोडी चर्चा करून दुपारी शाळा सोडून देतो. मुले तर दुपारी येतच नाहीत. असे कसे? बैठक वगैरे आता एवढी वेळ जाऊ द्या, यापुढे सविस्तर बैठक, थोडा वेळ जास्त शाळा, असे काहीतरी नियोजन करावे म्हणून मनात ठरवत निघालो. अर्धा किलोमीटर गेलो असेल तर लगेच फोन आला. मी शालेय समितीचा उपाध्यक्ष बोलतोय, तुम्ही कुठे आहात? माझे महत्त्वाचे काम आहे, बाहेर आलोय. रजा दिली आहे का? नाही, महिना अखेर आहे तरीही रजा घेतो. काहीही असलं तरी लवकर कसे निघालात? यापुढे असं चालणार नाही. हे उपाध्यक्ष या माजी उपाध्यापकांचे सोयरे. यांचे तर लग्नच झाले नव्हते, तरी हे शालेय समितीचे उपाध्यक्ष. यांना मी निघालेले कळाले कसे? प्रत्येक गोष्ट गावात कळू लागली. ही कशी कळायला लागली हे मलाही चांगलं कळायला लागलं. पडद्यामागचे व कळण्याइतपत मी दूधखुळा नव्हतोच, तरीही जास्तच दक्षता घ्यायची ठरवली. 15 ऑगस्ट उजाडला. शाळेत मुख्याध्यापकांच्या हस्ते झेंडावंदन असते. या शाळेतले माझे पहिले झेंडावंदन. झेंड्याजवळ उभा राहिलो. प्रशालेच्या प्रभारी मुख्याध्यापिका श्रीमती गुरवबाईंना बोलावून घेतलं. त्यांच्या हस्ते झेंडावंदन केलं. त्यांना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्याही, सर, अशी संधी इथे कधी मिळाली नाही. एकदा दुपारची सुट्टी झाली होती. दयानंद नावाच्या व्यक्तीचा फोन आला. सर, खिचडी बरोबर होत नाही. काय झालं? हरभऱ्यात फुरफुरे झाले. मग लेकरं तसेच खायलेत. फुरफुरे म्हणजे अळ्या तर नाहीत ना? नाहीत हो, पण व्यवस्थित करावे. अहो, एक आठवडा झालाय खुर्चीवर बसून. पूर्वी हेच हरभरे होते ना? बरं, हरभरे भिजवून 2-3 वेळा धुवून घेतलेत, तरीही काळजी घेतो.
तेही या माजी मुख्याध्यापकांचे सोयरे हा योगायोगच. त्यांची लेकरेही शाळेत नव्हती. अधूनमधून असे तक्रारीच्या सुरात फोन असायचे. त्यांची मला सवय झाली होती. फोन योग्य असतील तर दखल घेत होतो. पाण्याची एक टाकी होती. तिच्या 4 तोट्या नादुरुस्त झाल्या. त्या कोणी यापूर्वी बदलल्याच नव्हत्या. 200 रुपयात त्या तोट्या नवीन बसवल्या. टाकीला पाणी सुरू झालं. दोन्ही शाळांची खिचडी एकत्र होत होती. मुले शालेय पोषण आहारासाठी घरून तुटके जर्मन स्टीलचे डबे आणत होते. कुणाचे लहान, कुणाचे मोठे डबे होते. कुणाचे बिना टोपणाचे, त्यात ते खिचडी घेणार. रोज खिचडीच बनणार. डब्यातली गरम गरम खिचडी मुले खाणार. ती लवकर थंड होणार नाही. मुलांना पित्त होणार. लहान लहान डब्यात किती खिचडी बसणार? कार्यालयाकडून आलेल्या शालेय पोषण आहाराच्या ताटल्या चक्क कपाटाने ठेवलेल्या. कारण काय तर म्हणे त्या रोज कोण धुवायच्या, खराब होतील, गहाळ होतील असे वाटल्याने बहुतेक त्या ताटल्यांचे वाटप नाही. बरेचसे विद्यार्थी खिचडी खातही नव्हते, घरी निघून जायचे. त्या ताटल्या काढल्या, स्वच्छ करून मुलांना दिल्या. एके दिवशी अचानक या विभागाचे काम बघणाऱ्या दोन्ही सहकाऱ्यांना लघु मध्यंतरात किचन शेडजवळ बोलावून घेतलं. 400 विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी संख्येनुसार किमान 40 किलो तांदूळ घ्यायला हवा, तर तिथे 15 किलो तांदूळ होता. 2 किलो तेलाऐवजी पाव किलोपेक्षाही कमी तेल, किमान 15 किलोऐवजी केवळ अर्धा किलो केवळ बटाटे होते. ना पालेभाज्या, ना हळद, ना मोहरी, ना जिरे, ना मुगाची डाळ. सरकारी सामान येऊन वापर नाही. अशी या खिचडीची दुरावस्था. मला बालपण रोज आठवत होते. या मुलांना आहार दर्जेदार का नाही? पंचनामा केला, त्यावर सह्या घेतल्या. हे दोन्ही शाळांची मी बघत होतो. अनेकांना हे आवडले नसावे असे त्यांचे चेहरे सांगत होते. हळूहळू लक्षात आले की या खिचडीच्या विभागात चोराचोरी जास्त व्हायची. पूर्वी तर म्हणे हा तांदूळ कोंबड्यांना, दुकानदारांना पापडांसाठी वापरायचे. तांदूळ चोरीचे आणखी बरेच प्रकार होते. भाजीपाला व सरपण या खिचडीवाल्या बाईंनी घालायचे ठरले होते. सरपण तर त्या विकत आणतच नव्हत्या. शाळेतलेच वाळलेले झाड, मोडलेले फर्निचर वापरायच्या. भाजीपाल्याची तर ऐशी तैशी, रोज किती लक्ष देणार? त्या थोड्या बहुत भाजी आणणार आणि तीच भाजीची पिशवी दुसऱ्या दिवशी दाखवण्यासाठी कोळशाच्या पोत्यात किंवा सरपणात लपवून ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन भाजी आणली हे खोटेच दाखवायच्या. असे अनेक वेळा घडले. लेखी सूचनाही दिल्या. मी दिवसभर शाळेचे मोठे फाटक बंदच ठेवी. मुलांनी हा पोषण आहार खावा यावर कटाक्ष असायचा. दुपारी मी जेवत नव्हतो. माझे लक्ष सतत या आहाराच्या दर्जाकडे असायचे.
एकदा माझ्या लक्षात आले की मुले खिचडी टाकून द्यायल्यात, खात नाहीत. जवळ जाऊन थोडे खाऊन बघितलं तर खिचडी पूर्णपणे बिघडली होती. मी मुलांना घरीही खायला जाऊ देत नव्हतो आणि शाळेत ही खिचडी खराब. हा मुलांच्या भुकेवर माझ्याकडून भलताच अन्यायच ना. चौकशी केली तेव्हा पूर्ण खिचडी कच्ची राहिली होती. ती शिजूच दिली नसल्याचं आढळलं. 40 किलो तांदूळ वाया गेले. त्या बाईला लेखी विचारणा केली. अध्यक्षांना बोलावून हा प्रकार दावला तर त्या उद्धट बोलू लागल्या. करा तुम्हीच म्हणत चाव्या आमच्या दिशेने फेकीत त्या निघून गेल्या. त्यांना पुन्हा बोलावलेच नाही आम्ही. ठराव घेऊन काढून टाकले. एक विधवा, एक अपंग, एक जास्तच गरीब म्हणून सहानुभूती दाखवत होतो. त्यातल्या काढून टाकल्या बाईने गावात माझ्याबद्दल भलतेच विष पेरले. त्याची मी काळजी केली नाही. याविषयी विचारणाऱ्यांनाच मी प्रश्न केला की 400 मुले महत्त्वाची का एक बाई महत्त्वाची? पण लक्षात आले की गावचा सरपंच, शाळेचा मुख्याध्यापक बदलणे सोपे आहे, पण खिचडीची अकार्यक्षम बाई बदलणे अवघड आहे. कारण हा विषय जातीवर वळतो. नको ते राजकारण घडायला लागलं. यांना तोंड द्यायची तयारी ठेवावी लागली. गरिबी खूप आहे. या विद्यार्थ्यांची भूक चांगलीच भागलीच पाहिजे. या खिचडीसाठी चूल बंद करून गॅस घेऊन दिला तर गॅस परवडत नाही म्हणायच्या. तो गॅस वापरण्यासाठी आमचा हट्ट असायचा. आमच्यानंतर काही वर्षांनी शासनाने गॅस पुरवण्याची योजना आणली. या खिचडीसाठी आम्ही कढई, पातेले, इतर साहित्य घेऊन दिले. शासनाच्या जास्तीत जास्त ताटल्या मिळवल्या. पाण्याची चांगली सोय केली. जिथे अगोदर एक टाकी चालू नव्हती त्या शाळेत पाण्याच्या 3 टाक्या झाल्या. त्यात गावातली एक बंद पडलेली टाकी ट्रॅक्टरमध्ये घालून आणली आणि शाळेत बसवली. दुसरी टाकी तहसीलकडून मिळवली. पाण्याची पाईपलाईन केली. कधीही मोटार पाणी बंद राहणार नाही याची काळजी घेतली. शासनाची योजना वाईट नसते, त्यासाठी पारदर्शकता हवी, म्हणजे अंमलबजावणी सोपी जाते. नियमाप्रमाणे गोड भात, वरण भात, मसाले भात देऊ लागलो. अधूनमधून मुलांना पेंट खजूर, सफरचंद, अंडे, राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, केळी भरपूर दिले. पहिले ते आठवीसाठी हा पोषण आहार असताना आम्ही ते 9वी, 10वी व अंगणवाडीच्या जादा 200 विद्यार्थ्यांनाही दिला. तरीही वर्षाला 2-4 पोते तांदूळ आरामात उरायचा. तो सुट्टीत खाऊ घातला. यावर सर्व मिळणारा पैसा त्या बायांच्या खात्यावर जमा करायचा. नंतर तर शासनानेच त्यांच्या खात्यावर पैसा जमा करण्याची योजना आखली. नाहीतर पूर्वी या बायांच्या नावाने साधा धनादेश लिहून त्यामागे या बायांच्या सह्या घेऊन पैसे हे विभाग सांभाळणारे शिक्षकच उचलून आणायचे व मनमानी पद्धतीने त्यांच्या हातावर पैसे टेकवायचे. हे सर्रास चालायचं म्हणे. यामुळं त्यांच्याकडून दर्जाची अपेक्षा कोण करणार?
हे गैरप्रकार बंद केले तेव्हा या विभागाच्या त्या शिक्षकाने हा विभागच नको म्हणून कांगावा केला. मीही त्यांच्याकडून विभाग काढून घेतला. या विभागाचे काम नंतर श्री अरुण आवटे अण्णा यांच्याकडे दिले. त्यांच्यासोबत जगताप सरांना दिले. त्यांनीही अतिशय प्रामाणिकपणाने या विभागाचा दर्जा टिकवला. अण्णा सतत उसनवारीने शाळेसाठी पैसे द्यायचे. नंतर वेळेवर त्यांना माघारीही दिले. या आहारासाठी काहीही कमी पडू दिलं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.